ZEE24NEWS.
सर्व पालकांना ZEE24NEWS तर्फे आवाहन करण्यात येत आहे, आपल्या लहान मुलांकडे लक्ष द्या. तुमच्या नजर चुकीमुळे आपल्या लहानग्याचा जीव धोक्यात येऊ शकतो. अशीच एक घटना जालन्यात घडली आहे. भातुकलीचा खेळ खेळत असताना 4 ते 5 वयोगटातील 3 बालकांचा आगीत होरपळून दुर्दैवी अंत झाला आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. पहा आमचे प्रतिनिधी साहेबराव पवार यांचा रिपोर्ट, जालना.
अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. ती घटना अशी आहे, छोट्या आगीमध्ये 3 बाळांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आपल्यामध्ये या विभागाचे, या सर्कलचे जिल्हा सदस्य सौभाग्यवती आशाताई पांडे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई, या घटनेबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज सकाळी मोहरा येथे कार्यक्रमात असताना मला त्या ठिकाणी फोन आला की गोठ्यामध्ये 3 चिमुकले जळून होरपळले. मी त्या ठिकाणाहून त्या कार्यक्रमातून निघाले आणि शासकीय रुग्णालयात त्या ठिकाणी आले. त्यावेळेला मला कळलं की या तिघांचाही होरपळून त्या ठिकाणी मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी ही घटना आहे आणि 3 चिमुकले या ठिकाणी जे निष्पाप दुर्दैवी त्यांचा या ठिकाणी अंत झाला.
धन्यवाद. आपल्यामध्ये गावचे प्रमुख पोलीस पाटील अशा व्यक्ती आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, मला सांगा, सदरील जी घटना घडली नेमकी ती कशी कशी घडली, काय सांगता येईल?
म्हणजे माझ्या घरापासून थोड्या अंतरावर झालेली घटना ही.
बर.
पत्र जेव्हा मी पाहायला धरून निघत होतो, मी पण स्वतः पळत गेलो तिथं, प्रयत्न केले विजवासाठी.
बर. बर.
तोपर्यंत त्याचं लगेच मोठं झालेलं.
म्हणजे तुम्ही जेव्हा गेले तेव्हा त्या बाळांचा मृत्यू झालेला होता. मला असं वाटतंय आजूबाजूला थोडीफार घरं होती असं वाटतं ना?
नाही, घर होते बाजूला, पण अंतराने घर.
अंतराने घर होते. आपल्यामध्ये एक तळदार नेते सुरेशजी तळेकर, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, काय सांगायला गोष्टीबद्दल?
सकाळी जवळपास 11ला ही घटनेला सुरुवात झाली. चिमुकले मुले खेळत असताना माचीसचे डब्बे घेऊन घरूनच निघाले होते, पण त्याच्याकडे परिवाराचं काही लक्ष गेलं नाही की नेहमीच पोरं खेळायला जाता आणि हिवाळ्याचं काही थंडी आहे सध्या, गारवा पडतो, त्यामुळं सकाळी मुलं आज सुट्टी असल्यामुळं, शाळेतलं गॅदरिंग असल्यामुळं आज शाळेला ते अंगणवाडीत जाते. छोटे छोटे मुलं आहे, 4 वर्षाची मुलगी म्हणजे तिला बोलता येत नव्हतं सुद्धा, आत्ताच एक महिन्यापूर्वी ती बोलायला लागली होती. आणि 2 मुलं, एक 5 वर्षाचा आणि एक 6 वर्षाचा आहे. जशी घटना 11लाच झाली आणि 5च मिनिटात आता पोलीस पाटलांनी सांगितलं सर्व जळून राख झाली. मला 5च मिनिटानंतर इथून फोन आला, तर मी 5च मिनिटात नगराध्यक्षाला फोन केला, दुसरी अँब्युलन्स सुद्धा या ठिकाणी बोलवली. आम्ही इतकं धावत पळत या ठिकाणी आलो अँब्युलन्स वगैरे घेऊन, अग्निशमकची गाडी घेऊन, पण आम्हाला येऊन सुद्धा आमचा काही उपयोग झाला नाही. का आम्ही असं या हेतून आलो की आम्ही इथं कोणाची जीव वाचवण्यासाठी आलो, आणि ते वाचू शकलो नाही. या गोष्टीचं आम्हाला खूप दुःख आहे. मी ईश्वराला एवढीच प्रार्थना करतो की या परिवाराला या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देव. बस इतकं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद. मी साहेबराव पवार, ZEE24NEWS, Jalna.
ZEE24NEWS.